वंदे मातरम! वंदे मातरम! दोषी अधिकाऱ्यावर कारवाई झालीच पाहिजे. कारवाई झालीच पाहिजे.
आता आपण आहो पंचायत समिती सडक अर्जुनी इथं. पंचायत समितीमध्ये कृषी विभाग आहे, आरोग्य विभाग आहे, एज्युकेशन विभाग आहे, तसंच बांधकाम विभाग आहे. आणि बांधकाम विभागामध्ये कोठ्याचं काम असेल, घरकुलचं काम असेल, सिंचन विहिरीचं काम असेल, महिला बाल कल्याण, असं अनेक या ठिकाणी विभाग आहेत. आणि
इथल्या अधिकाऱ्यांशी, सभापतीशी, उपसभापतीशी वारंवार चर्चा केली. काही लाभार्थी ज्यांनी गाईचे गोठे 2 वर्षापूर्वी बांधले होते.
2 वर्षा अगोदर.
2 वर्षा अगोदर. आणि शासनाशी भांडण करून आपल्याच गोंदिया जिल्ह्यातील काही आमदारांनी तो निधी खेचून आणला होता. प्रत्यक्षात तो निधी अनुक्रमे ज्यांचा गाईचा गोठा हा आधी बनला होता, हो, त्यांचे बिल आधी काढायला पाहिजे, तारखेला दिला होता. परंतु महत्वाची गोष्ट अशी आहे की इथल्या आवक जावकमध्ये दिल्याच्या नंतर त्यांनी तो पत्र अधिकाऱ्यांना मार्कच केला नाही, त्यांना दाखवलाच नाही. इतका महत्वाचा विषय आहे. 4 तारखेला ठिय्या आंदोलन होणार आहे, तरीही आवक जावकचे जे कर्मचारी आहेत त्यांनी तो पत्र मार्च केला नाही आणि त्याच्यामुळे अधिकाऱ्यांना माहीतच नाही. आणि आज प्रत्येक अधिकारी सुट्टीवर आहे. इथले खंड विकास अधिकारी सुट्टीवर आहेत. ते म्हणतात की ते कुठेतरी
जो विभाग आहे, जे संबंधित MREGचे APO आहेत, त्यांनी नियमानुसार जरी 10च लाभार्थ्यांचे पैसे आले तर नियमानुसार 10 लाभार्थ्याला द्यायला पाहिजे होता. परंतु तसे न करता त्यांनी हेतू परस्पर दोन तीन लाभार्थ्याला आपल्या मर्जीनुसार पैसे दिलेले आहेत. त्यामुळे साहजिकच आहे, जे लाभार्थी 2-3 वर्षापासून पैशासाठी वारंवार पंचायत समितीची पायपीट करत आहेत, वास्तविक त्यांना निश्चितच वाईट वाटला. आणि असे जे कृत्य केले याच्यात पंचायत समिती पदाधिकाऱ्याचा म्हणा किंवा वरच्या लेवल काही दोष नसून वैयक्तिक त्या ज्यांच्याकडे विभाग आहे त्याचा दोष आहे. आणि इथं बसलेल्यांना मी आश्वस्त करतो की त्या केलेल्या अधिकाऱ्याची आपण योग्य ती चौकशी करू आणि चौकशीमध्ये सिद्ध झाल्यानंतर निश्चितच त्याच्यावर कारवाई करण्याची आपण या ठिकाणी हमी देत आहोत.
महत्वाचा मुद्दा म्हणजे गाईच्या गोट्याच्या संदर्भानं पैसे आले नाही असा किशोर डोंगरवारचा म्हणणं होता. त्या संदर्भानं एक लेखी तक्रार त्यांनी 30 जुलैला आमच्या पंचायत समितीला या ठिकाणी दिली. सभापती महोदयांना ती तक्रार होती किंवा BDO साहेबांना ती तक्रार होती आणि आज मी या ठिकाणी आलो, मला ही गोष्ट कळली. मी याच्या संदर्भानं एकच सांगेन की शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. आमच्या या तालुक्यामध्ये शेतकरी आणि शेतमजूर लोक मोठ्या प्रमाणावर आहेत आणि त्यांच्या शेतीला एक जोडधंदा म्हणून गाईचा दुधाचा धंदा असतो आणि त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणात शासनाच्या योजनेत गाईचे गोठे बांधले जातात.
मागच्या 23-24 पासून गाईच्या गोट्यांचे बरेचसे पैसे प्रलंबित आहेत. असे असताना मागच्या 10-12 दिवसाच्या पहिले आमच्या पंचायत समितीला काही पैसे आले असतील आणि त्या पैशाच्या संदर्भाने काही गैरव्यवहार या ठिकाणी जर झाला असेल तर उद्या आमच्या पंचायत समितीची मासिक सभा आहे, त्या मासिक सभेमध्ये आम्ही त्याचा संपूर्ण हिशोब विचारू आणि असेल तर त्याच्यावर निश्चितपणे आम्ही कारवाई करू. त्या अधिकाऱ्यांना अशा पद्धतीनं गैरव्यवहार करून एखाद्या लाभार्थ्यांना डावलून मध्यंतरी कोणाला तरी हेतुपुरस्सर पैसे देणे ही बाब चुकीची आहे आणि असं समजा जर असलं तर उद्या नक्की निश्चितपणे मासिक सभेमध्ये त्याच्यावर आम्ही कारवाई
मी पेपरला पण आणि एक व्हायरल होत आहे की कोट्याचे पैसे माननीय जे गोंदिया जिल्ह्याचे आमदार आहेत यांनी मंत्र्याबरोबर भांडण करून ते पैसे इकडे वळती केलं होतं गोंदिया जिल्ह्याला आणि पैसे आले जिल्हा परिषद गोंदियावरून पंचायत समिती सडकअर्जुनी इथं. आणि या ठिकाणी ज्यांना कोट्याचे पैसे द्यायला पाहिजे किंवा घरकुलचे काही प्रश्न आहेत की घरकुलचे कामं पूर्ण झालेले आहेत, परंतु दुसरा टप्पा, तिसरा टप्पा इथले अधिकारी काढून देत नाही किंवा भेटलेले नाही, तर असे अनेक मुद्दे आहेत. तर या मुद्द्यावर काय आहे, यांच्या काय भावना आहेत, त्या ऐकून घेऊया आपण.
पासून या पंचायत समितीच्या ज्या कोणाच्या घरकुलच्या समस्या असतील, कोणाच्या गाईच्या कोट्याच्या समस्या असतील, MREGSच्या बाबतीतल्या काही समस्या असतील, या समस्यांची निगडीत, परंतु संबंधित अधिकाऱ्याने काही लोकांकडून पैसे घेतले की तुमचे बिल काढून देतो, त्याच्या नावासकट आम्ही निवेदन दिलं आहे, तक्रार दिली आहे. तर त्याने काही लाभार्थ्यांकडून पैसे घेऊन जे लाभार्थी खरे पात्र होते त्यांचे बिल न काढता दुसऱ्याच लोकांचे बिल काढले. त्यामुळे आम्ही एक निवेदन दिला होता की 4 तारखेपर्यंत समजा या समस्येवर कोणताही समजा मार्गी लागला नाही हा विषय, तर आम्ही ठिय्या आंदोलन करू, तसा निवेदन देण्यात आला होता. महत्वाची
ठिय्या आंदोलनाचा तुम्ही अर्ज केव्हा दिले होते?
30 तारखेला दिला होता. ज्यांना चार्ज आहे तेही नाही आहेत. आज पंचायत समितीची अशी अवस्था आहे की ही पंचायत समितीचा सगळा कारभार हा वाऱ्यावर आहे. घरकुलचा प्रश्न असा आहे की घरकुलमध्ये सगळे तालुक्यातले पैसे चालले, फक्त सडकअर्जुनी तालुक्यातलेच घरकुलचे पैसे का नाही चालले?
हो. हो.
म्हणजे इथल्या कर्मचाऱ्यांची काही ना काही चूक आहे, यांचा पाठपुरावा कमी आहे, म्हणूनच घरकुलचे जेवढे लाभार्थी आहेत त्यांना त्रास भोगावा लागतो.
मनरेगाच्या तहत, मनरेगाच्या अंतर्गत गाईचा गोठा एक वर्षापासून तुमचा प्रलंबित आहे, त्या संदर्भात तुमची मनोगत सांगा.
2023-24 या आर्थिक सत्रामध्ये गाईचा गोठा रीतसर परवानगी घेऊन मी बांधला होता. वारंवार विनंती करूनही संबंधित अधिकारी कटरेजी यांनी त्याकडे दुर्लक्ष केला. गाईचा गोठा 2 वर्ष झाले बांधून झालेला आहे आणि लाभार्थ्याला जर पैसे मिळाले नाही, गाईचा गोठा 1.5 लाखाचा असतो, 2 लाख खर्च येतो त्याला, आणि संबंधित अधिकारी परस्पर पैसे घेऊन जर खऱ्या लाभार्थ्याला जर त्याचा पैसे जर देत नसतील तर हा प्रत्येक लाभार्थ्यावर होणारा अन्याय आहे. आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठीच संबंधित अधिकाऱ्याची कारवाई करण्यासाठी आम्ही 30 तारखेला, 30/7/2025ला मी या ठिकाणी अर्ज केलेला होता. त्या अर्जावर कुठल्याच प्रकारची अंमलबजावणी न झाल्यामुळे आज आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत.
तुम्ही घरकुलाचा गोठा बांधण्याकरिता हरीश कटरेला बिल काढायला किती पैसे दिले?
बिल काढण्यासाठी हरीश कटरे यांना मी 2000 रुपये दिले. 2000 रुपये घेतल्याच्या नंतरही मी तुमचा बिल मारून देतो असे वारंवार बोलण्यात आले. पैशाची उपलब्धता नव्हती आम्हाला मान्य आहे, पण पैशाची उपलब्धता झाल्यानंतरही आमचं म्हणणं हे होतं की आम्ही पैसे दिले म्हणून आमचा बिल आधी मारा असं माझं म्हणणं नव्हतं. पैसे प्रत्येकाकडून घेतात आणि चाय पाण्याचे पैसे म्हणून आमच्यासारखे लाभार्थी देतातही. गोट्याचं काम इनलिगल आहे किंवा नियमबाह्य आहे असंही नाही. आपण सर्वजण येऊन माझ्या गोट्याची चौकशी करू शकता. गोटा बांधलेला आहे, पण वारंवार त्याच्याकडून हेच सांगण्यात आलं होतं की नियमात राहून ह्या पद्धतीचे बिल मारण्यात येतील. पण गेल्या शुक्रवारी 10 लाख रुपयाचा निधी यांना या ठिकाणी पंचायत समितीला आला, पण त्याच्यातले 5 जे FT होते ते म्हणजे नियमात नसताना सुद्धा त्यांचे FT या ठिकाणी मारण्यात आले. त्याची चौकशी करण्यासाठी आणि दोषीवर कारवाई करण्यासाठी हा आम्ही आंदोलन.
या ठिकाणी जे गेटवरती धरणे आंदोलन सुरू आहे, कोट्याचा असेल, घरकुलचा असेल किंवा एज्युकेशनचा असेल, शिक्षणाचा, सर काय काय समस्या आहे आणि कसं तुम्ही यांचे निदान करता?
बऱ्याच दिवसापासून लाभार्थ्यांनी गुरांचे गोठे बांधलेले आहेत आणि गुरांचे गोठे बांधल्यानंतर त्यांचे पैसे, MRGचे पैसे महाराष्ट्र शासनावरून यायला थोडा विलंब लागला आणि आताही पर्यंत पूर्ण लाभार्थ्यांचे पैसे यायला आहेत. काहीच मोजक्या लाभार्थ्यांचे पैसे इथं आलेले होते 10 ते 11 लाख रुपये आणि त्यापैकी आपले लाभार्थी इथे बसलेले भरपूर लाभार्थी आहेत आणि मोजकेच लाभार्थ्याचे पैसे आले. वास्तविकता आलेले पैसे
सुद्धा येथे आमच्या सूत्रानुसार एक मुद्दा येत आहे सर, इथं दलालांची संख्या खूप वाढलेली आहे. याविषयी तुम्हाला काय, तुमचं मत काय?
नाही नाही, दलालांची संख्या वाढलेली असं आपण म्हणत आहात, हे तर आपल्या आतापर्यंत निदर्शनास आलं नाही. परंतु काही लोक घेतात आणि काही लोक देतात हे तोंडी आहे. लेखी आतापर्यंत आमच्या समक्ष कोणी पुराव्यानिशी सादर केलेला नाही आणि त्याही पद्धतीने लेखी पुराव्यानिशी कोणी जर सादर केलं तर त्याच्यावरही कारवाई करण्यात येईल. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की काही काही अशा कारणा म्हणजे अशा जे घटना घडत आहेत याला काही प्रमाणात लाभार्थी पण दोषी आहेत हे म्हणायला काही हरकत नाही. कारण लाभार्थी आपलं काम लवकर व्हावा, लाभार्थ्यांचा काही प्रमाणात दोष असतो की ज्या एस्टिमेटनुसार काम करायला पाहिजे त्या एस्टिमेटनुसार काम करत नसतात, काही काम कमी प्रमाणात असतो, त्यामुळे ते पैसे देऊन आपला बिल लवकरात लवकर कशा पद्धतीने निघेल ह्या मागचा उद्देश असतो. त्याच्यामुळे लाभार्थी काही प्रमाणात दोष आहे की पैसे देतात आणि ते लोक घेतात असा ऐकिवात आहे, परंतु स्पष्टपणे कोणी पुराव्याने सिद्ध केलेलं नाही. तसं जर कोणी सिद्ध केलं तर निश्चित आपण त्याच्यावरही कारवाई करू. ही या प्रकारे म्हणजे या ठिकाणी मी तुम्हाला हमी देतो.